स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणने धडाकेबाज कामगिरी करत जिल्ह्यातील पंधरा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून अठ्ठावीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत केले.
पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालून योग्य तो प्रतिबंध घालण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेश दिले होते. त्याप्रमाणे त्यांच्या अधिपत्याखालील अधिकारी आणि अंमलदार यांची वेगवेगळी पथकं तयार करून जिल्ह्यातील मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी योग्य त्या सूचना देण्यात आल्या होत्या. याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने आणि त्यांचं पथक हे मोहोळ शहरात हजर असताना ग्रेड पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर यांना गोपनीय बातमी मिळाली. मंगळवेढा पोलीस ठाणे इथं दाखल गुन्हा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अशोक उर्फ आशिकार्या काळे, राहणार गायकवाड वस्ती मोहोळ यानं आणि त्याच्या इतर साथीदारांनी मिळून केला असून तो मोहोळ इथं असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने यांनी त्यांच्या पथकासह या आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचं नाव अशोक उर्फ आशिकार्या छपरू काळे, वयवर्ष पस्तीस, राहणार भंडारकवठे, तालुका दक्षिण, हल्ली राहणार नायकवाडी प्लॉट मोहोळ असं असल्याचं त्यानं सांगितलं. त्यास मंगळवेढा पोलीस ठाण्याकडील सप्तशृंगीनगर इथल्या घरफोडी चोरी गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस करता त्यानं सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तर दिले. यावरून अधिक संशय बळावल्यानं त्याच्याकडून कौशल्यपूर्णतेनं माहिती काढून घेतली असता मागील सात ते आठ महिन्यांपूर्वी त्यानं आणि त्याच्या इतर साथीदारांनी मंगळवेढा शहरात रात्रीच्या वेळी घरफोडी केल्याचं सांगितलं. हा आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्यानं त्याच्याकडं इतर गुन्ह्याच्या अनुषंगानं देखील तपास केला असता मागील वर्षभरात त्यानं त्याच्या साथीदारासह मंगळवेढा शहरासह बठाण, मंद्रुप, मोहोळ, टेंभुर्णी, अक्कलकोट, दोड्याळ, कोंडी, हिरज आदी ठिकाणी घरफोड्या चोऱ्या केल्याचं स्पष्ट झालं. त्याच्याकडे अधिक तपास करता या गुन्ह्यात चोरीस केलेल्या मालापैकी सुमारे अठ्ठावीस तोळे सोन्याचे दागिने, एकोणीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे रुपये असा एकूणच किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक ग्रामीण अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार Narayan Golekar, police head constable Dhanaji Gade, Mohan Mansawale, police head constable Mohini Bhoge, police constable Sagar Dhore Patil, Akshay Dongre, Yash Devkate, Yogesh Jadhav, Samarth Gajare, चालक पोलीस नाईक समीर शेख यांनी बजावली.